विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रकरण 6 अंतर्गत KC मधील अर्थातच जे कामकाज आपण मागच्या वेळेस सुरू केलेलं आहे तर त्याचा भाग आपण पुढे सुरू करणार आहोत. फळे व भाजीपाला प्रक्रिया, कॅनिंग, डबाबंदी याची कृती आपण आता पाहणार आहोत. आपल्या समोर इमेज दिलेली आहे. एखादं फळ आपण त्याची फोडी करून, त्याचे तुकडे करून बरणीमध्ये किंवा कॅनमध्ये किंवा डब्यामध्ये कसं आपण ठेवू शकतो याची ही इमेज आहे. तर याला म्हणतात कॅनिंग. म्हणजे अण्णच फोडी करून तो बरणीमध्ये भरणं, सफरचंद फोडी करून तो बरणीमध्ये भरणं आणि तो इतर हंगामात वापरणं, हे कॅनिंग तंत्रज्ञान आहे. आता त्याची आपण स्टेप वाईज पायऱ्यागणिक कृती पाहणार आहोत. आता आपल्यासमोर 6 स्टेप्स या पेजमध्ये दिले आहेत. पुढच्या पेजमध्ये आणखीन काही स्टेप्स आहेत, टप्पे आहेत, हे आपण आता बघू. आणि शेवटी फ्लो चार्ट पण दिलेला, धावता तक्ता. ह्यावरती मोठा प्रश्न पडू शकतो 10 मार्कांचा किंवा लहान पण त्यातले काही भाग घेऊन प्रश्न पडू शकतो. तर आता पहिला मुद्दा कृतीमधला, फळे व भाजीपाल्याची निवड किंवा भाज्यांची निवड. तर डबाबंद प्रक्रियेसाठी एकसारखी पिकलेली, ताजी, टवटवीत, घट्ट फळं निवडायची आहेत. भाज्या कोवळ्या आणि स्वच्छ असायला पाहिजेत. कीड रोगमुक्त फळं आणि भाज्या तर निवडायलाच पाहिजेत. त्याला इजा झालेली नको. कच्ची किंवा कमी पिकलेली फळं डबाबंद केल्यानंतर सुकतात, कडक होतात. त्यांच्यापासून तयार होणारा पदार्थ सुद्धा कडक होतो. त्यामुळे अशी कच्ची फळं निवडायची नाही आहेत. शिवाय त्याची आम्लता बदलून एकूणच तो खाद्यपदार्थ अधिक काळ टिकण्यावरती पण त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे चांगल्या गुणवत्तापूर्ण पदार्थासाठी तशीच प्रतवारी केलेली फळं आणि भाज्या आपण निवडायच्या आहेत. आता ही आता प्रतवारी कशी, दुसरा मुद्दा कशी करायची, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या गटात विभागणी करायची, त्याच्या प्रकारानुसार, त्याच्या पक्वतेनुसार, विशेषतः रंग, चव, सुवास, आकार यानुसार आणि स्वच्छता यानुसार गटवारी करायची, म्हणजेच प्रतवारी करायची. ही प्रतवारी आपण मशीननी करू शकतो किंवा हाताने करू शकतो. प्रतवारीमध्ये अस्वच्छ, रोगट, खरचटलेली फळं भाज्या बाजूला काढायच्या. प्रतवारी केल्यामुळे एकाच गुणवत्तेची फळं आणि भाज्या आपल्याला पुढच्या प्रक्रियेसाठी वापरतात. यासाठी प्रतवारीसाठी स्क्रीन ग्रेडर किंवा रोलर ग्रेडर किंवा केबल ग्रेडर अशा मशीनचा उपयोग पण करता येतो. त्यानंतर तिसरा मुद्दा, स्वच्छ धुवून घेणं. आता डबाबंद करण्यासाठी जो खाद्यपदार्थ निर्जंतुक करून घ्यायचा आहे तो आधी प्रक्रियेपूर्वी ती फळं आणि भाज्या स्वच्छ धुवून घ्यायची. ह्यासाठी वाहतं पाणी, हवेच्या दाबाच्या मदतीने सोडलेलं पाणी किंवा पाण्याचा फवारा याचा वापर आपण करू शकतो. त्यामुळं फळावरती, भाज्यांवरती असणारा धूळ, कचरा, रोग, कीटकनाशकांचे अवशेष, सूक्ष्म जीवजंतू हे जे फळं आणि भाज्या पृष्ठभागावर असतात ते सगळे या ठिकाणी निघून जातात आणि आपल्याला पुढचं मग कामकाज करण्यासाठी सोपं होतं. त्यानंतर चौथा मुद्दा आहे तो साल काढणे. त्याच्यामध्ये उपमुद्दे आहेत. आता जेव्हा आपण फळं आणि भाज्या धुवून घेतो तेव्हा त्याच्यावरची साल आपल्याला काढणं गरजेचे आहे. मग त्याचा फळांचा प्रकार, आपल्याकडे काय तंत्रज्ञान आहे यानुसार वेगवेगळ्या पद्धती वापरतात. त्यातल्या काही पद्धती आपल्यासमोर मी ते ठेवत आहेत. पहिले त्यातलं हाताने साल काढणे, याला हँड पिलिंग असं म्हणतात. विशेषतः केळी, संत्री, मोसंबी या फळांची साल हाताने काढता येते. मात्र मोठ्या प्रमाणात हाताने साल काढण्यासाठी चाकूचा वापर करता येतो. कोणत्याही परिस्थितीत लोखंडी सुरी मात्र वापरायची नाही, कारण त्याचा आणि म्हणजे त्यात असणाऱ्या लोहाचा आणि फळातील असणाऱ्या आम्लाचा संपर्क होऊन त्यामध्ये रंग बदलतो. त्यामुळे स्टेनलेस स्टील चाकूचा वापर करायचा आहे. हे हाताने साल काढणे. त्यानंतर यांत्रिक पद्धतीनं, ज्याला म्हणतात मेकॅनिकल पिलिंग, त्याच्यामध्ये विशेषतः मशीनचा वापर करतात. मशीनच्या सहाय्याने कमी वेळेत मोठ्या प्रमाणात साल काढली जाते, त्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो. विशेषतः मूळवर्गीय भाज्यांची साल काढण्यासाठी मेकॅनिकल पिलर वापरतात. पिलर म्हणजे टू पील म्हणजे साल काढणे. तर गाजर, बटाटा, सफरचंद, चेरी या फळांची साल काढण्यासाठी अशा पद्धतीचं यंत्र फूड इंडस्ट्रीमध्ये वापरतात. त्यानंतर सोड्याच्या सहाय्याने, ज्याला लाय पिलिंग असं म्हणतात, तर कॉस्टिक सोडा या रसायनाचा उपयोग करतात. यासाठी कॉस्टिक सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेटचं 1 ते 2% तीव्रतेचं द्रावण, म्हणजे 100 ml पाण्यामध्ये 1 ते 2 ग्रॅम टाकायचं. हे जे द्रावण होतं याला लाय द्रावण असं म्हणतात. त्याच्यामध्ये मग अर्ध्या मिनिटापासून 2 मिनिटापर्यंत फळं त्यात बुडवून ठेवायची, त्यामुळे साल मऊ पडते आणि ती मग साल काढून टाकायची. याचे काय फायदे आहेत? तर साल काढण्याची पद्धत जलद आहे, कमी खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात साल काढता येते. त्यानंतर सालीचा रंग आणि तुरटपणा प्रक्रियेत पदार्थामध्ये येत नाही. फळांचे जास्त नुकसानही होत नाही. कठीण फळांच्या साली सहज काढता येतात आणि सालीतील टॅनिक आम्लाचा पदार्थावर कोणताही परिणाम होत नाही. तो पदार्थ आपल्याला अलगपणे घेता येतो. त्यानंतर शेवटचा भाग, गरम पाण्याच्या सहाय्यानं प्रक्रियेद्वारा साल काढणे, याला हीट पिलिंग असं म्हणतात. त्याच्यामध्ये 60 ते 70 अंश सेल्सिअस तापमान असणाऱ्या पाण्यामध्ये फळं आणि भाज्या 10 ते 60 सेकंद, 1 मिनिटापर्यंत ठेवतात. त्यामुळे साल मऊ पडते आणि नंतर मध्ये साल आपण सहजपणे काढू शकतो. विशेषतः द्राक्ष आणि टोमॅटोमध्ये अशा पद्धतीनं ही पद्धत वापरून, त्याला काही ठिकाणी ब्लांचिंग असं पण म्हणतात, ही अशी ही साल काढली जाते. अशा पद्धतीनं साल ही आतल्या गरापासून वेगळी करून आतला गर आपण मग पुढच्या प्रक्रियेला वापरतो. त्यानंतर आता पाचवा मुद्दा, फळे आणि भाजीपाला कापणे. तर याच्यामध्ये साल काढल्यानंतर त्यातल्या अनावश्यक तो पुन्हा भाग जो आहे तर तो बिया, वेगवेगळ्या रंगाची खराब डाग किंवा खराब भाग, देठ, कडक भाग यासाठी चाकूचा वापर करून तुकडे करायचे आणि मग हे तुकडे नंतर चौकोनी, गोल, चाकत्या किंवा किसच्या स्वरूपात, फोडीच्या स्वरूपात करून घ्यायचे. त्यानंतर मग वाफवणं किंवा ब्लांचिंग करणं पुन्हा ही क्रिया आहे. तर फळभाज्या व गरम पाणी किंवा विशिष्ट वाफेच्या द्वारा जी क्रिया केली जाते तुकड्यांवरती, तर त्याला म्हणतात ब्लांचिंग. याचे वेगवेगळे फायदे आहेत. तर विशेषतः आता फळे आणि भाज्यांवर ब्लांचिंग करताना पालेभाज्यासाठी वाफेचा वापर करतात, तर फळांसाठी मग गरम पाण्याचा वापर करतात. छोट्या कॅनिंग इंडस्ट्रीमध्ये फळे भाजीपाला जाळीदार बास्केटमध्ये ठेवून 2 ते 5 मिनिटं गरम पाण्यात ठेवतात. तर याचे काय फायदे आहेत बघा आता. तर पहिल्यांदा फळं भाजीपाला स्वच्छ होतात, फळं मऊ पडून साखर सामावण्याची क्षमता वाढते, फळांची साल मऊ होऊन सहज काढता येते, मगाशी आपण बघितलं. फळांच्या पेशीमधील हवा काढून घेतल्यामुळे सूक्ष्म जीवजंतूंचा नाश होतो, भविष्यामध्ये त्यांना हवा देखील मिळत नाही. फळामधील विकर निष्क्रिय होऊन उग्र वास आणि अयोग्य रंग टाळता येतो. पुढचा फायदा आहे, अंतिम पदार्थामध्ये सालीचा तुरटपणा येत नाही, पदार्थास मूळ फळांचा सुवास आणि स्वाद प्राप्त होतो आणि सूक्ष्म जीवजंतू आणि विकर नष्ट झाल्यामुळे पदार्थाची साठवण क्षमता, त्याला स्टोरेज कॅपॅसिटी म्हणतात, ती वाढते. अशा पद्धतीनं हे 6 फायदे, 7 फायदे डोळ्यासमोर ठेवून आपण हे काम करत असतो. पुढचा मुद्दा कॅन भरणं. अशा पद्धतीनं तुकडे करून ब्लांचिंग करून झाले, आता कॅनमध्ये भरणं. त्यापूर्वी कॅनची निवड म्हणजे चांगल्या दर्जाचे योग्य असा लेप दिलेले, योग्य असा इनॅमल केलेले, पूर्ण हवाबंद असणारे, सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असणारे डबे निवडून त्याच्यामध्ये हे पदार्थ भरायचे. तर खाद्यपदार्थ भरण्यापूर्वी डब्यात वापरणारे डबे, इनॅमल can, बरण्या, बाटल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर निर्जंतुक करून घ्यायचे उकळत्या पाण्यामध्ये. नंतर बाटल्या थंड पाण्यात बुडवून 80 ते 85 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढवायचं आहे. त्याच्यामध्ये मग मशीनद्वारे मशीनद्वारे हा पदार्थ त्यामध्ये भरायचा. वरील 1/4 जागा मोकळी ठेवायची आहे. त्यानंतर साखर आणि मिठाचं द्रावण मिसळणं. तर आता मग विशेषतः फळांसाठी साखर वापरतात आणि मीठ हे भाज्यांसाठी वापरतात. तर साखरेचा पाक मिठाचं द्रावण ओतलं जातं. साखरेच्या पाकाला सायरप म्हणतात आणि मिठाचं द्रावण असताना ब्राईन सोल्युशन म्हणतात. तर डबाबंद साखरेच्या पाकाचा सामू 4.2 ते 4.5 अंशगरमी ठेवतात. तीव्रता 25 ते 55 डिग्री ब्रिक्स ठेवतात. साखरेच्या पाकाची तीव्रता प्रकार अवलंबून असते. रिफ्रॅक्टोमीटरचा वापर करतात. आता भाज्यांच्या डब्यांसाठी मिठाचं द्रावण आपण वापरू शकतो. तिथे एक चार्ट आहे, दोन्हीचं आपल्या लक्षात येईल, ब्राईन सोल्युशन आणि सिरप हे पाहिजे आपण नंतर लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. तर अशा पद्धतीनं आपण भाज्यांसाठी मीठ वापरतो. त्याची तीव्रता 2 ते 5% असते. त्यासाठी बाउम हायड्रोमीटर किंवा सॅलोमीटरचा वापर करतात. तर त्याची जी काही तापमानाची आकडेवारी आहे ती 79 ते 82 अंश सेल्सिअस असते आणि नेहमीप्रमाणे वरती जागा ठेवून सिलिंग मशीननी हे डबे पॅक करायचे. सिलिंग मशीन इमेज तुम्हाला दाखवतो. असं हे सिलिंग मशीन वापरतात. यात इथं डबा ठेवायचा असा आणि याच्यामध्ये बाजूला हँडल असतं किंवा मशीनद्वारा हे फिरवून वरचा असा हा डबा तीन बाजूने पॅक होतो, वरती झाकण लावायचं आणि तो मशीनद्वारा सील करायचा. अशी ही पद्धत आहे. डबल सीमर असं म्हणतात. तर अशा पद्धतीनं झाकण लावून घेण्यापूर्वी याचे नेमके आता साखर आणि द्रावण मिश्रणाचे फायदे काय आहेत हे आपण आता पहिल्यांदा बघू. तर साखर मीठ हे नैसर्गिक परिरक्षक असल्यामुळे सूक्ष्मजीवांच्या वाढीवरती नियंत्रण ठेवता येतं. डबे, बाटल्या, पॉलिथिन पिशव्यामध्ये असलेली मोकळी जागा भरून निघते या द्रावामुळं. त्यानंतर डबाबंद पदार्थावर पुढील प्रक्रिया करताना सर्वत्र सारख्या प्रमाणात उष्णता देता येते. पदार्थात चांगला रंग, सुवास प्राप्त होतो आणि डबाबंद पदार्थाला उष्णता देताना पदार्थ डब्याच्या बुडाला लागत नाही. असे सगळे फायदे होतात. त्यानंतर पुढचा मुद्दा झाकण लावणे. आता सिलिंग मशीन तुम्हाला दाखवलं, तर याचा उपयोग करून आपण डबाबंद भरल्यानंतर अलगद पद्धतीने झाकण लावायचं. असं डबल सीमर मशीनचा वापर करायचा. खाद्यपदार्थ हवा काढून घेण्याइतपत झाकण सैल ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे सीलबंद करायचं नाही. त्यानंतर दहावा मुद्दा हवा काढून घेणं, एक्झॉस्टेशन. तर डब्यातील खाद्यपदार्थामध्ये ज्या पेशी असतात त्या पेशीमध्ये हवा असतात, त्यातील हवा बाहेर काढून घेणं, त्याचा वरच्या भागाची शिल्लक हवा आहे ती काढून घेणं, ह्याला म्हणतात निर्वातीकरण. तर निर्वातीकरणाची क्रिया उष्णता देऊन किंवा वाफेच्या मदतीनं करता येते. तर उकळत्या पाण्यात यासाठी डबे ठेवायचे आहेत. वरचा भाग थोडासा मोकळा ठेवायचा. ह्या सगळ्याला उष्णता मिळते आतल्या पदार्थाला, साखर किंवा मीठ असेल त्याला ती 82पर्यंत न्यायची. त्यामुळे डब्यातील हवेचं वाफेत रूपांतरण होतं. त्यानंतर सैलसर झाकणातून निघून जाते. त्यानंतर टाकीतील पाण्याची पातळी डब्याच्या वरील बाजूपेक्षा 2.5 सेंटीमीटरने खाली ठेवायची. तर असं हे निर्वातीकरणाचं काम करून घ्यायचे. यासाठी सर्वसाधारणपणे 5 ते 25 मिनिटं लागतात. त्याचे काय फायदे आहेत निर्वातीकरणाचे? तर डब्यामध्ये निर्वात पोकळी निर्माण झाल्यामुळं ऑक्सिजनवर वाढणाऱ्या सूक्ष्मजंतूंची वाढ थांबते. डब्यामध्ये केलेल्या पदार्थाची साठवण क्षमता वाढते. दुसरं, डबा बंद पदार्थाचा नैसर्गिक रंग, सुवास, चव टिकण्यास मदत होते. क जीवनसत्व टिकून राहतं. डबे फुगण्यावर प्रतिबंध घातला जातो. हा एक दोष आहे, पुढे बघणार आहोत आपण. तर त्याला प्रतिबंध घातला जातो. डबे आणि पदार्थ रासायनिक क्रियांचा वेग कमी केला जातो, कारण विकर निष्क्रिय झालेले असतात आणि पदार्थ डब्यामध्ये कमी जास्त भरला जाण्याचा दोष सुधारला जातो. असे सगळे याचे हे डबा बंद करताना निर्वातीकरणाचे किंवा हवा काढून घेण्याचे 10व्या मुद्द्याचे सगळे फायदे आहेत. त्यानंतर 11वा मुद्दा, मोहर बंद करणे म्हणजे सील बंद करणं. तर आता हवा काढून घेतल्यानंतर डब्याचं झाकण घट्ट बसवायचं, त्यालाच म्हणतात मोहर बंद करणं किंवा सील बंद करणं. उकळत्या पाण्याच्या टाक्यातून काढल्यावर डबल सीम मशीनच्याद्वारे किंवा ऑटोमॅटिक मशीनच्याद्वारे हे मोहर बंद करण्याचं काम करायचं. त्यानंतर प्रक्रिया करणं, प्रोसेसिंग. तर या ठिकाणी जी काही फळं आणि भाज्या आहेत तर त्यासाठी त्याला 115 अंश सेल्सिअस गरम पाण्यामध्ये विशिष्ट काळ जी क्रिया केली जाते त्याला म्हणतात प्रक्रिया करणं. तर ह्यासाठी आपल्याला एक चार्ट दाखवतील मला. तर या पद्धतीनं भेंडीसाठी 30 मिनिट, 35 मिनिटं, फुलकोबीसाठी 25 मिनिटं, हे नंतर तुम्ही लिहून घ्या, 30 मिनिटं, तांबड्या भोपळ्यासाठी 95 मिनिटं, अशा पद्धतीनं हे कामकाज आहे. तर हे कशासाठी आहे? तर प्रक्रिया करण्याअंतर्गत याच्यामध्ये सूक्ष्मजीवजंतू स्वतःभोवती उष्णता आवरण तयार करतात, जीवाणू विशेषतः. त्यांना या तापमानामुळं अटकाव बसतो आणि फळं आणि भाजीपाला टिकून राहतात. तर ही डबा बंद करण्यापूर्वी करण्यात येणारी प्रक्रिया आणि उष्णतेचं तापमान, उष्णता आणि त्याचा कालावधी हे सगळं आपल्यासमोर मांडलेलं आहे. हे अशा पद्धतीने केल्यामुळं निश्चितपणे तो पदार्थ अधिक काळ टिकण्यासाठी मदत होते. तर डब्यातून आतमध्ये उष्णता वहन करून सूक्ष्मजीवापर्यंत पोहोचली जाते. उकळत्या पाण्यात डबे आपण ठेवतो, त्यातून हे सगळं कामकाज होतं. त्यानंतर पुढचा मुद्दा थंड करणं, कूलिंग करणं. तर डबाबंद पदार्थावर प्रक्रिया केल्यानंतर ते डबे 39 अंश सेल्सिअसपर्यंत थंड करायचे. त्यामुळे जास्त शिजणं किंवा करपण्यापासून त्याचा बचाव होतो. याशिवाय एकदम झालेल्या तापमानात बदलामुळे सूक्ष्मजीव निष्क्रिय केले जातात. थंड करण्याची प्रक्रिया वेगवेगळ्या पद्धतीनं करतात. तर पाण्याचा तुटवडा असल्या ठिकाणी थंड हवेचा वापर करून डबे थंड करतात. जेटच्या सहाय्यानं पाण्याचा फवारा म्हणून थंड करतात किंवा थंड पाण्याच्या टाकीत ठेवून डबे थंड करतात. म्हणजे झटदिशी गरम करून लगेच काही मिनिटात डबे थंड करायचे. त्यानंतर लेबल करायचं, त्यावर माहितीचं कंपनीचं नाव, पॅकिंग केल्याचा दिनांक, किती काळ वापरायचा आहे, पत्ता, फोन नंबर हे सगळं त्यावरती, एक्सपायरी डेट, वजन किती आहे, सगळं लेबल लावायचं आणि साठवण करायची. डब्याची साठवण थंड आणि कोरड्या जागी करायचे. विशिष्ट पद्धतीनं डबे ठेवून त्याच्यामध्ये निरीक्षण करत राहायचं आहे. अशा पद्धतीनं हे एकूण कॅनिंगचं कामकाज चालतं. साठवणूक करण्याच्या ठिकाणी सूर्यप्रकाश पडणार नाही प्रत्यक्षामध्ये, असं हे अशी ही जागा निवडायची आणि डबे व्यवस्थित निरीक्षणाखाली साठवायचे. तर असे 15 मुद्दे या ठिकाणी आपण व्हिडिओला विराम देऊयात.